नमस्कार, आता आपण जाणार आहे गावी. मुंबई ते बत्तीस शिराळा प्रवास पूर्ण करणार आहे आपण. प्रत्येक ठिकाणी बघूया आता आपण अं, काय काय बघायला भेटतं आपल्याला गावापातूर. तुम्हाला आपलं गाव बघायला भेटेल आमचं. तर चला मग. आपल्याला गाडी भेटलेली आहे आणि आपण आता जाणार आहे पेठ नाक्यावरती. बरं स्लीपर कोच आहे. आणि तिथलं पुढे बघूया आपण कशा जायला गेलो. मस्त नजारा आहे बाहेर. बघूया पुढे अजून काय ठिकाण भेटतं आपल्याला बघायला. हिशोबामध्ये आपण आणि बघा काय काय बघा, कुठं कुठं थांबते गाडी, तरी पोचते. तिकीट तर लय महाग आहे, सत्तर तिकीट आहे. नाईट करून आल्यामुळे झोपलं तर नाहीये, मग मस्त झोप येणार आहे. हे आहे मुंबईमध्ये कणगोळी. इथून तुम्ही गाडी पकडू शकता, पण मी सानपेठवर पकडलेली गाडी. तर बघा कितीला पोचते गाडी. घाट चालू झालेला आहे. हे बघा दृश्य किती भारी आहे. गाडी पूर्ण चढलेली आहे बघा. अजून एक घाटाचं बाकी आहे. आता आपण सह्याद्रीमध्ये आलेलो आहे हॉटेलमध्ये. उतरलो आहे पाठीमागे हायवे आणि आपली बस. जेवण केलेलं आहे, जाऊन परत झोपतो गाडीमध्ये. फर्स्ट टाइम हॉटेल लावलं तर बाजूला पेट्रोल पंप पण आहे. पेट्रोल पंप अजून भरपूर दोन तीन तास लागतील अजून जायला. चला तर मग बघूया आपण पुढचा प्रवास कसा अजून आहे. आता पेठ नाक्यावरती इथून शिराळा चौदा किलोमीटर आहे आणि हे पुढचा बोगदा आहे ना, आपण पार करणार आहे खालून.